म्हसरुळ येथील गोरक्षनगरमध्ये रविवारी दुपारी 3 वाजेच्या सुमारास काही युवकांनी डोमिनोझ पिझ्झा रेस्टॉरंटमध्ये येऊन पिझ्झा वेळेत दिला नाही याचा राग येऊन तोडफोड केली. या प्रकरणी पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी 24 तासांच्या आत आरोपीच्या मुसक्या आवळल्या. सूरज बाळासाहेब फड, नीरज दीपक खैरनार आणि साहिल कैलास गायकवाड अशी त्यांची नावं आहेत. वरिष्ठ पोलीस निरीक्षक अतुल डहाके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे उपनिरीक्षक दीपक पठारे, मनोहर क्षीरसागर, जोशी हवालदार बाळासाहेब मुर्तडक, सतीश वसावे, प्रशांत वालझाडे, प्रशांत देवरे, गुणवंत गायकवाड, प्रमोद गायकवाड, ज्ञानेश्वर कातकाडे यांनी ही कारवाई केली आहे.
काय प्रकार घडला होता?
ते दोघं जण आलेले होते ऑर्डर करण्यासाठी. तर मग त्यांना आम्ही एवढंच बोललो, आमची तर ऑर्डर चालू आहे, एक 5-10 मिनटं बसावं. तर ते म्हणे आम्हाला टाईम नाही आहे. मग त्यांना बोललो, जर तुम्हाला उशीर होत असेल तर मग तुम्ही ऑनलाईन ऑर्डर करून द्या किंवा 5-10 मिनटं बसा, ऑर्डर खूप चालू आहे तर टाईम लागेल. त्यांनी ऐकलं नाही, काही नाही. ते खूप पिलेलं, शिवीगाळी वगैरे केली. आमच्या मॅनेजरांना पण शिवीगाळी केली. आमचे मॅनेजर, शिवीगाळी करू नका, कस्टमर बसलेले आहेत वगैरे. मग ते बोलले की थांबा थोडं, देतो तुमची ऑर्डर. त्यांनी ऐकलं नाही, काही नाही, घाण घाण बोलायला लागले. मग आमचा डिलिव्हरी बॉय पण थोडंफार बोलले, नाही सर, थोडंसं थांबावं. त्यांनी ऐकलं नाही, मारामारी चालू केली डायरेक्ट. पीसी वगैरे तोडलं सगळं. अजिबात ऐकायला तयार नव्हते. फुल म्हणजे पूर्ण वरची पीसी वगैरे खाली सगळं. तर फक्त एवढंच विषय होता, त्यांना एवढंच बोललो आम्ही, 5-10 मिनिटं थांबा, तुमची ऑर्डर तुम्हाला देतो तयार करून. बस एवढ्याशा गोष्टीवर.
नेहमीचे येणारे लोक आहे का?
हा, येतात ते. जेव्हा पण येतात दारू पिऊनच येतात ते दोघं जण. त्याच्यात एक जो आहे ना, तो म्हणजे खूपच पिलेला होता. तो 2 मिनिटं सुद्धा ऐकून घ्या, त्याला कोणी उलटा बोललं नाही. आम्ही त्यांना रिस्पेक्टने बोलत होतो, सर वगैरे करून, पण तो अजिबात ऐकायला तयार नव्हता. तर त्याचं त्याचं चालू होता, फुल म्हणजे घाण घाण बोलत होता. मुलीच्या अंगावरती त्यांनी पीसी मारून फेकला, इथला एक ट्रे मारून फेकला. आमचे मॅनेजर त्यांना मारला आता बुक्क्याने.
आज दिनांक 2 जानेवारी, 2 फेब्रुवारी रोजी डोमिनोझ पिझ्झा येथे तीन इसम आले आणि त्यांनी पिझ्झाची ऑर्डर दिली होती. सदर पिझ्झा मिळण्यास त्यांना थोडा विलंब होत असल्याने त्यांनी तिथे आरडाओरड करायला सुरुवात केली. त्यामधून त्यांच्यामध्ये आणि पिझ्झा इथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांमध्ये वाद निर्माण झाला. त्यातून त्यांनी तोडफोड केली आणि त्यात त्यांचे काही कर्मचारीसुद्धा जखमी झालेले आहेत. त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. तसेच त्यांनी जी काही तोडफोड केली आहे त्यानंतर ते पळून गेलेले आहेत.
प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.